जिवंत व्यक्तीसच डॉक्टरांनी मृत घोषित केलं. मात्र ज्यावेळेस अंत्यविधी चालू होताना असं काय घडलं की जमलेल्या सगळ्या लोकांना अगदी धक्काच बसला. ही गोष्ट उल्हासनगरमधील शिवनेरी हॉस्पिटलमधून घडली आहे. अभिमान तायडे, वय 65 असं त्या व्यक्तीचं नाव आहे. अभिमान तायडे यांची प्रकृती काही काळापासून ठीक नसल्यामुळे त्यांच्यावर मुंबई येथील रुग्णालयात उपचार सुरू होते. ते अचानक बेशुद्ध झाल्यामुळे त्यांच्या मुलाने त्यांना रिक्षातून उल्हासनगर येथील शिवनेरी रुग्णालयात दाखल केले. तिथे डॉक्टर आहुजा यांनी रिक्षामधूनच रुग्णाची तपासणी केली आणि त्यांना मृत घोषित केले. त्यानंतर रुग्णालयातून थेट डेथ सर्टिफिकेट देण्यात आले. नातेवाईकांनी अभिमान यांना घरी नेले. अंत्यविधीची सगळीच तयारी चालू होती. पाहुणे रावळे, शेजारी, नातेवाईक सगळे जमले असताना अचानक नातेवाईकांना जाणवलं की अभिमान तायडे यांच्या छातीमध्ये धडधड होत आहे. चेकिंग करण्यासाठी उल्हासनगरमधील एका खाजगी रुग्णालयात त्यांना दाखल केलं. त्यावेळेस डॉक्टरांनी तायडे यांच्यावर उपचार सुरू करताच पुन्हा त्यांना शुद्ध आली. हे पाहता सगळे नातेवाईकांना धक्काच बसला. नातेवाईकांनी सुटकेचा निस्वार्थ सोडला, पण त्याचबरोबर शिवनेरी रुग्णालयातील डॉक्टर आहुजा यांच्याविरुद्ध तीव्र संताप व्यक्त केला आहे. त्यावेळेस डॉक्टर आहुजा यांनी सांगितलं की रुग्णाची नस मिळाली नाही, आजूबाजूला गोंगाटामुळे हृदयाचे ठोके ऐकू आले नाहीत. मात्र डॉक्टरांच्याच ह्या गैरप्रकारामुळे सध्या परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे आणि खेद पण व्यक्त केला जात आहे. एका चुकीमुळे खूप मोठा अनर्थ घडला असता. मात्र तुम्हाला काय वाटतं ह्या डॉक्टरांच्या कृतीवर? आम्हाला नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनेलला लाईक, सबस्क्राईब करा विसरू नका.